ये, हे बघ.
हा.
अगं पुढे नको जाऊ, तुला माहिती नाहीये ना काय गावाची?
मग मागे चालू का?
अगं ये ग, तू आहे ना खूप शैतान झालीस हं मुंबईला जाऊन, खरं सांगते.
ताई, हे काय आहे?
अगं ही काठी आहे, तू गप्पा बस. हे बघ, हे सगळं की नाही असं मस्त बघ, असं हिरवं शार गाव आहे आपल्याकडे तिथे.
हम्म. ताई, हे ना असं बोटाने दाखवायचं असतं, हे असं नसतं करायचं.
हम्म, बरं बाई, ये.
हा.
ये, हे बघ, हे माहिती तुला काय? तुला सगळ्यात जास्त जे आवडतं ना, आळूवडी.
हे आळूवडी?
हा, ही आळूवडी आहे हो.
वाव, जी तू करते तीच का?
हा, आज संध्याकाळी मी तुला करेल हं मस्त.
ए, पण ही एवढं घाण जागेत येते, किती घाण आहे ग इथं.
आणि अगं ते राहू दे, त्याचं राहू दे, ते आपण नंतर स्वच्छ करून बनवतो.
हा.
आणि ते बघ, ते तिकडे की नाही असं वांग्याचं लावलेलं आहे, टमॅटो लावलेले आहे, त्याच्यामध्ये काकड्या वगैरे लावलेल्या आहेत.
अजून आले कसे नाही मग त्याला?
अगं येतील ना, जरा थांब की जराशी, तुला किती घाई असते ग. तू मुंबईला जाऊन ना खूप फास्ट झाली आहेस, खरं सांगते.
हा हा हा.
बघ ते बघ, ते बघ, किती डोंगर दरा किती मस्त आहेत बघ.
वाव.
आहेत का तुझ्या मुंबईला आहेत?
नाहीये मुंबईला.
हम्म,
मुंबईला मस्तपैकी असे बिल्डिंग्स आहेत.
बिल्डिंग्स आहेत ना.
हा.
बघ, मी तुला म्हंटल ना, गाव खूप छान आहे. मी काय म्हणते पूर्वा, तू तर इथेच का राहून जात नाही गावी आपल्या?
हा, नको ग बाई, मला इथं अजिबात करमत नाही.
अगं
हे बघ, इथं बघ यार, कोणच नसतं इथं बोलायला चालायला, एकटावानी भूता खेतावानी फिरावं लागतं मला इथं.
कसं
मी आहे ना, मी. <laughs> मी आहे ना बोलायला चालायला, तुम्हाला फिरून गाव आणायला.
कसं कोण नसतं? अरे
व्हॉट?
हा, वाट वाटण जायचं वाट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सुहास, तू इकडे काय करतोयस?
ही कधी आली?
ते जाऊ दे, तुला काय करायचंय?
लहानपणी बघितली होती, अशी बारीक होती, आता मोठी झाली हा.
मग बारीक तर नाही राहू शकत मी.
हा हा, ते ते जास्त जास्त बघायची गरज नाहीये माझ्या बहिणीला, समजलं ना? अरे सुहास, तुझे अजून काही नौटंकी संपली नाही वाटतं.
लपाछपी खेळतोय तो, लपाछपी.
लहानपणी आपण किती खेळायचो, भांडे भांडे वाड्याला लपाछपी खेळायचो. हा,
ए यार शी, मला ना ते आता एकदम बोर होत बर का.
नाही नाही, आता लय भारी वाटेल आता. आता गाव पण भारी झालंय आणि गावातले माणसं पण भारी दिसायला लागले.
हा,
हा.
भारी दिसतात लोक आता गावातले.
बरं तू जरा गप्प बस. मला सांग, तू इकडे कशाला आला होतास?
मोना, <laughs> आता किती
अरे तू तू माझ्याशी बोल, माझ्याशी बोल, माझ्याशी बोल. इकडे कशाला आलेलास?
मी कशाला म्हणजे भेटायला मोनाला.
म्हणजे तुला कोणी
कोणी मोना सोना, आता माझं नाव पूर्वा आहे, ओके?
हा,
आधी तुला सगळे म्हणायचे मोने मोने,
अरे ते तिचं टोपण नाव होतं, ते लाडाने आम्ही सगळे तिला बोलत होतो, कळलं?
आता पेन नाव काय आहे? पूर्वा.
पूर्व आहे हो.
पूर्वा. हम्म.
हा.
मला भावड्या म्हणायचे लहानपणी.
हम्म.
मी पण भावडच वाढत तुला आता पण.
जमल. मग बाकी अगं हातात हात दे ना.
हा, बरं हात कशाला अरे अरे हात सोडा रे.
ओके हा.
ए, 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 ए. हे बघ पूर्वा, अरे, ओ, ते सगळं साईडलाच राहू दे, ठीक आहे.
मऊ हात आहे ग तुझा लय.
मी भांडी नाही घासत ना कधी, त्यामुळं.
नाही मी घासल.
नाही चालत.
मी घासल?
<laughs>
तू कशासाठी भांडी घासशील?
लग्न झाल्यानंतर.
काय?
अरे तुला तर आता ना
अगं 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 ताई, तो काय म्हणतोय, माझं लग्न झाल्यानंतर तो नोकर बनून माझ्या घरी
अगं
ओ ओके,
येऊन भांडी घासल.
नाही, लहानपणी आपण बघ ते खेळत होतो तेव्हा आपलं लग्न पण झालं दोघांचं, माहितीये का तुला?
मग ठीक आहे, मग ठीक आहे, मी ठीक आहे.
ए?
हा.
ए, छी, तुझ्यासारख्या पोराशी मी का लग्न करन?
ए ते लहानपण होतं समजलं, ते संपलंय आता. आता तुम्ही तरुण झालात ना तर असं जरा व्यवस्थित बोला जरा, शहाण्या मुलासारखं.
हा. बरं, शहाण्या मुलासारखं बोलतो.
हम्म. तू लांब हो ना थोडस, पुढे काय येतोस माझ्या बहिणीच्या?
माझ्यासोबत लग्न करशील तू पूर्वा?
ए, काय चाललंय?
हा.
मस्करी, तेवढी मस्करी.
अगं मला तू लहानपणापासून आवडत होती माहितीये का?
आवडत होती ते ठीक होतं, आता
पण तू मुंबईला निघून गेली, मला किती दिवस करमलं नाही.
अरे पण तुला काय समजतंय का? तेव्हा मी लहान होते, आता मी मोठी झालीये.
हो
मग मी पण मोठा झालो ना आता.
मग त्याला मी काय करू?
पण तू तू हे बघा, काय पण असू देत, तू माझ्या बहिणीपासून लांबच राहा आणि जास्त वटवट करू नको, समजलं ना?
नाही नाही, लांब राहू शकत नाही मी.
आणि तिला गावचा मुलगा नकोय तिला.
20 वर्षापासून लांब राहिलोय.
तू एक नंबरचा खेड्यातला मुलगा आहे, मला तू तू बिलकुल आवडत नाही,
हा.
बरं एक काम कर, तू पण आहे ना खेड्यात राहिलय आता, खेड्यात राहिलय तू पण.
माझी ही चॉईस नाहीये.
हा जमल ना?
अरे तू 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 तिच्या बाजूला काय
खेड्यात राहिलय ना तू.
मला नाही यायचंय,
जातोयस?
का बरं?
मला नाही आवडत.
काय काय
एक मिनिट, एक मिनिट.
मला तू आवडती ना.
काय काय झालं?
अहो काय हा सुहास, याला कुठून कळायला आपली पूर्वा आली आहे तर मागे लागला तिच्या.
काय रे?
दाजी.
ठकीच्या पुरीचं केलं पुरं?
काय काय काय?
हा, ते वर आणलं होतं ते.
वर.
हा, दाबलं तुझ्या बापानं मी.
वर.
तो तंटा मुक्त अध्यक्ष होता ना,
हम्म.
हा.
म्हणून गेलो दाबून. तो बाप गावचे न्याय मिटी तो तू येऊ दे करतो का?
आणि तुला काय वाटलं मला काय तुझ्या याच्याबद्दल माहिती ना, वागणुकीबद्दल?
हा
आलास तो माझ्या पूर्वावरती नजर ठेवायला घाणेरडी.
हा, माय सारी काय मिळणार आहे का?
नाही पण ते
का तुझ्या करता बोलावली मी?
ते
बघा तर.
दाजी, तुमच्या गावातले लोक असेच वळू म्हणून सोडलेत का?
हाय असे दोन चार जण त्याच्या आईला नालायक, त्यांना काय करते, तिने पार गावाला उतारून ठेवलाय.
हा? हम्म.
पण हे बघा,
ए, तू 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 लांबूनच जरा बोल, कळलं ना?
ए लांब
तू लांबूनच जरा बोल.
ते ना ठकीच्या पोरीचं मिटलेलं आहे आता, ऐका.
लाकूड दिला. हा मिटलं ना.
हा, तिचा आणि माझा काही संबंध नाहीये.
हा,
आणि मी आता टाइमपास नाही करणार तिच्या सोबत, लग्न करणार आहे मी.
लग्न का
लग्न
काय गरज नाही.
आयुष्यामध्ये तोंड पाहायची तुला बायको भेटणार.
हा, आणि तुला तुला कोण देणार रे माझी पोरगी एवढी सुंदर, माझी बहीण?
अरे तू पाचवीला 4 12 परीक्षाला बस आता पास झाला नाही, तिला असं मोठा हाफिसर नवरा पाहून देणार आम्ही.
हो, तशी तशी सुंदरच आहे ना.
शिकली ती. हा,
मी आता बिझनेस करणार आहे.
तू बिझनेस कर नाही तर तिथं काही पण कर.
बिझनेस आहे का करणार आहे माहिती का? बायाचं वर आणायचं.
काय?
अहो तुम्ही गप्प बसा ना. काय माझ्या बहिणी, अहो पण ते
मला माहिती, मला त्याच्या खोडी सगळ्या माहिती. मी काय त्याच्या बापाला फोन करतो, तो तर लय वर नाकानं बोलवतो.
तुम्ही माझ्या बहिणीसमोर अशी, माझ्या बहिणीसमोर असं बोलताय का?
याच्या त्याच्या पोरला त्याच्या दिवशी त्या रामेच्या पोरला त्यांना लाता खाली आणलं, आज चुकला होता त्याच्या बापाना.
काय? शी, अरे काय रे तुझी वर्तवणूक कधीतरी सुधार.
आणि त्याच्या बापा कसं.
नाही, मी आता आहे ना एकदम सुधरण.
आणि तू माझ्या बहिणीकडे बघू नको, समजलं ना?
हॅलो,
अरे अहो याच्या बापाला फोन करा.
ओ बाबूराव कुठे? थांब फोन. अहो काय पर्याय कडे सुटलाय तुमचा?
अहो काय तंटा मुक्त तुम्ही तुम्ही लोकांचे तंटे मिठी घरचे तंटे वाढून देता काय? या असं तुम्ही या बरं मळ्यामध्ये पटकन लवकर या. त्या पोराने राडा चालू नाही. आता मी तुमचा पोरे नाही तर एका दणक्यात आडवा केला असता.
हो.
तुमच्या कानो घालून राहिले मी.
नाही नाही, नका येऊ, नका येऊ.
नाही नाही, बोलवा.
नसन ऐकत ना, नसन ऐकत, नसन ऐकत तर त्याला महिनाभर जागा बस ना तू तंगड बिंगड काढून.
या या.
लवकर या शिस्तीत.
किती वाजले हो?
ओ
How dare you, मला टच कसं केलं?
होऊन दे, होऊन दे, त्याला काय करायचं करू दे, त्याला काय करायचं करू
हा, डीएड बीएड झालंय माझं.
डीएड.
दे.
ती म्हणली ना डीएड.
त्याचा बाप बोलावला, त्याचा बापच रिटीचा, त्याचा बाप त्याला रिटीन आता.
ते तुझ्या पाशीच ठेव डीएड बीएड. रेटल ना.
तुझं काय
हा.
येऊ दे, येऊ दे.
झालं, डीएड का बीएड?
माझं ना ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे माझं.
हा का?
हो.
म्हणजे 12वीच झाली बुवा.
ऐ बावळट, ग्रॅज्युएशन म्हणजे कळतं का तुला काय?
ते पण तुला समजत नाही.
Last year.
15वी.
म्हणजे शेवटचं वर्ष झालं शिक्षणाचं.
हो, झालं.
हो, तुझं झालंय का 10वी नापास?
पुढं शिकायचं ना अजून?
अरे हा पाच.
मग आता चालू आहे ना शिक्षण, थांबवलं नाहीये मी.
बरं तुला काय करायचं ते शिक्षण विचारून?
बघा तर.
तुला काय ते काय बायको करायची का?
हा,
नाही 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 नाही.
कोणला
आता बरोबर पॉइंट वर बोलले. अरे मी शिकवतो ना तिला.
मारा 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 याला मारा.
हे बघ, लग्न झाल्यानंतर मी तुला शिकवतो.
ए ए, तू तू लांब राहा, लांब राहा.
हे बघ, मी तुला आधीच सांगते, मी काही तुझी वाईफ नाही बनू शकत, ठीक आहे?
हो.
वाईफ बनूच नको, तू बायको बन माझी.
काय?
काय?
बायको.
काय त्याच्या आईला तुला आहे ना
ए बावळट, बायको आणि वाईफ.
आपण साडू साडू होणार आहे.
उग्या तंट्यामुक्तवाल्याचा पोर आहे, नाही तर तुला कधी तू चोंबडे लांबवल्या एवढ्यात.
शॅडो.
साडू साडू.
हा हा स्वप्नात पाय साडू गोदडीला आवळा साडू मानव
हो.
अहो पण काय कमी माझ्या, द्या ना लग्न लावून आमचं.
गोदडी गोदडी. हा हा आहे ना कमी
ऐ,
तुम्हाला खरं सांगू का, खरंच मला लहानपणी लय आवडत होती ही पोरगी लई.
आहे ना.
अरे पण ती लहानपणी, पण आता नाही, आता तिचं शिक्षण झाले आणि तू 10वी नापास आहेस.
आता आता आहे ना, आता मला अजून आवडायला लागली. किती भारी दिसते राव
काय बाई, तिचं तुझी
मग कोण आहे?
माझी बायको.
आईला
ऐ, मी तुझी
नजरच लावते काय.
बायको तुला सांगत होतो तुला लावण्या जोडी
वाईफ नाहीये, ओके?
बायको आहे बायको.
लावण्या लावण्या जोडी.
तू लांब हो रे बाबा.
हा.
हो, या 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 या.
काय रे, काय?
अरे काय बाबूराव,
तंटा मुद्दे, तंटा मुक्ती अध्यक्ष.
हा, काय काय झालं काय?
अरे असं कुठं पर्याय राहतोय का? तू गावाचा न्याय मिटवतो, तुला पर्याय पुरीची छेड करून राहिलाय.
हा. पोर कोणाची?
पोर माय मेवणी.
मेवणी माझी
हे बघा, ऐका
ते बरं.
बहीण आहे ही.
ऐका, मला काही टेन्शन आहे का कोणाचं? मी भांडणं आणतो घरात, तुम्ही मिठी टाक नाही, मिठी टाक नाही, मग त्याच्यामुळे मी भांडतो आणि टेन्शन घेत नाही अजिबात.
भेटू. बरं समजून घे का शिरपत, पोरे आपल्या तुला माहिती ना.
मग
जाऊ दे, काय काय मानला का तुला?
अहो पण तुमच्या,
पण तो काय म्हणतोय मला की मला तुला वाईफ बनवायची आहे.
काय मानला का? म्हणजे लग्न करायचं म्हणजे का?
हो.
हा,
मग करू टाक, काय फरक पडतोय?
काय लायकी का तुमची?
अहो पण तुमचा
कोणाचे? ए तुझ्या आईचा ना लागते म्हणजे मी ताट मग त्यात देखते आणि तू माझ्या बरोबर करतो
तुमची लायकी का? काला
ओ तुमच्या पोराचे थेर तुम्हाला माहिती नाही का?
हा?
त्या टकीला केलेली ते.
म्हणजे जर बा पोरा घेऊ पळा, मग तू काय करशील?
कंच ठकीच्या पुरीचं त्यानं तीन वेळा पाडले, ते आपण झाकून नेले,
काय करशील? हा दे. हा मग तेवढं.
नाही आता नाही पाडणार मी.
झाकून नेले. हा
हा आता राखून धर.
वारसदार.
अहो एकदा पोराला अशी बाहेरची सवय लागली ना का त्या तोंडाला पाणी लागलं की तो कधी सुधरत नाही, समजलं ना?
आता राखून धर.
आणि एक मिनिट, माझी चॉईस काही हा नाहीये, ओके? माझी चॉईस खूप भारी आहे, खूप मस्त आहे.
हा.
तू राहायला कुठे मला सांग.
हा, मुंबई.
मुंबईला.
हो.
हो.
मी पण जातो मुंबईला, मला रूम घ्यायची तिकडे आता.
काही गरज नाही बाळा, काही गरज नाही.
मला मला तिकडे ना मुंबईला राहायला जायचं आता.
ये 10 लाख घेऊन जाय बाकून.
तिकडे तू जर आला ना तुला काय करावं
10 लाख.
10 लाख घेऊन जाय.
लागेल माहितीये का?
म्हणजे तू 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 आहे का खत पाणी घालतो का पोराला?
लोकांच्या घरचे धुणं भांडी करावं लागल.
सर्विस लावाय त्याला मुंबईला.
पुढं त्याचा तिकडे जाळ कर.
हा, एक मिनिट एक मिनिट, ह्याला सर्व्हिस भेटू शकते. काय माहितीये का, हा माझ्या घरी नोकर म्हणून येऊ शकतो.
हा.
हिच्यासाठी मी ते पण करायला तयार आहे.
हा, हे करायला तयार आहे, आम्हाला करायचंच नाही.
हिच्या घरची मी धुणे भांडे करीन, पण हिच्या सोबतच लग्न करीन.
बरं चालेल, जाय बाबा, तुला जे लागलं ते कर.
हा
ए बाई, जाऊ दे, भांडे कुठे जायला लाव,
हा.
अहो हो दादा, तुम्ही इथं हे तंट मिटवायला आलात की वाढवायला आडवात?
बरं जाऊ दे. काय झालं बाई, पुरी भेटा नाही नाही, पुरी भेटा ना. पोराला मी काय सांगितलं, तो जिकडे जमल तिकडे तू तयार होय.
पण आम्हाला दहावी नापासवाला नको आहे. जेवढं ग्रॅज्युएशन झालं, एवढी सुंदर आहे माझी बहीण, आणि ह्याला देऊ काय?
जाऊ दे ना, ती याला शिकवील ना.
हा, त्याला
काय गरज नाहीये.
एवढं काय चालेल,
येते का?
हा?
एवढं काय चालेल.
हा?
तिला नोकरी, ती नोकरी करीन, ते नोकराला भेटेल.
अरे पण ती कोणती तुझी पोर आहे, मेवणी काय तू
कांची अरे मेवणी मग
बाबा
हो.
सरपंच.
करीन तर या पोरी संग लग्न करीन बर का, नाहीतर बघा मी.
मग मला वाटतं पुरी सगळं वाद चालू आहे काय?
याला काढू हाता घालून काढू
हा हा, ओ दाजी, हे बघा.
नाही काय करायचं?
नाही, काढू हाता घालून तुला द्यायचा काय तंटा मग तुम्हाला बरं नाही का?
महाग महागात पडेल तुला. मग
मग
दाजी, ह्याला हाना नाही तर मी जाईन बघा इथून निघून.
नाही
नाही, तू नको जाऊस, तू नको जाऊस, तू नको जाऊस.
नाही नाही, तू कुठं जायचं नाही.
ए मी काय होतो,
तुझा पत्ता बित्ता घे रे
हा
पत्ता,
तुम्ही जा घरी.
घेतो मी
हा.
मुंबईचा
इंस्टावर आहे, इंस्टावर.
ऍड्रेस ऍड्रेस.
ऍड्रेस.
गेल्या घराच्या बाहेर काढू नको परत फिरायला.
हम्म.
झालं फिरणं फिरणं आता.
ह्याची नजरच लय वाईट आहे, खरंच आहे सांगते.
हा
ए पर्या, काय मुके घेतो का आता?
अरे हो तिकडे बघा तुमचा मुलगा कसा कसा
मुके घेतो का माझ्या आता?
अरे
जाऊ दे
बावरलाय कसा.
माणूस मात्र
सरपंच.
आमच्या मुंबईमध्ये ना इतके हँडसम हँडसम पोर आहेत, तुम्हाला
जाऊन दे.
हो.
काय सांगू. हे ही
माझ्यापेक्षा जास्त नसल.
हे?
दात बघ आरशात, तोंड बघ.
नाहीतर काय.
तोंड तोंड चांगलं आहे ना.
हम्म. हम्म.
वा अच्छा धार पाडे ना
दात घाशीत आहे का रे? पुरीनं नाव ठेवलं तुला, दात घाशीत आहे का?
बघा थोबाड आहे.
हा, दात घासाय काय तुला?
अरे तू हात काय लावतोस त्याला? हात नको लावूस.
हा,
ही घाशीन ना दात माझे.
छे!
तिला जावा जा.
शी, ती काय दात कशाला आणले तिला मी गावावरून, मुंबईवरून.
तिला जेव्हा तुझे दात पाडले मग तेव्हा तुला कळल.
हे बघा, मी काय
तुम्ही मिटवायला आले का वाढवायला आले?
मग गपची बस
हे बघा, तुम्ही आहे ना काय ते बघा या दोघांचं, नाही तर माझ्यासारखी वाईट बाई कोणी भेटणार नाही, समजलं ना?
नाही, मला माहिती तुम्ही वाईटच येत.
सरपंच.
हा?
हो, मी वाईटच आहे.
आपण आहे ना मुंबईला जाऊ, टाकू येईन जमू, काय टेन्शन नको घेऊ.
हा, वा वा वा,
ए ती काय माय पोर नाही,
वाटलं 5-1 लाख रुपये मी देतो.
नाही नाही.
कॉंग्रॅच्युलेशन,
Hey!
ए
हॅपी मॅरिड लाईफ.
माय पोर नाही, माय मेवणी.
नाही नाही, काहीच नाही.
Don't touch my body.
ए बाई ए, तुला कळत काही? गावचं काम आहे आपलं. तुझ्या बहिणीची पोर आहे ना, हे बघ,
मग घेऊ का बोकांडी? गावचं काम आहे, तो पोरे घेतो बोकांडी आम्ही, गावचंच आहे ना.
मग त्याला
अरे काय बोलत हो तू?
5-1 लाख रुपये आम्ही त्याला
तो तसा लायकीच आहे का माझ्या बहिणीसारखा?
5-1 लाख रुपये मी देतो. ऐक, मा पोराला देऊन टाकतो बहिणीची पोर.
हा
अहो पण माझं मुंबईमध्ये बॉयफ्रेंड आहे, मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे.
हा.
नाही नाही,
हो.
राहू दे तोय, राहू दे,
काय?
त्या संग नको करू.
राहू दे,
अहो तुमचं काय डोकं बिकं फिरलं की काय?
हो राहू दे माझी,
राहू दे, राहू दे, अरे राहू दे.
ए तो
तुमच्या सारखं आहे का मी?
तो काय घेऊन जाणार रे?
जर आला ना याला बोक्सून टाकीन मिनिटामध्ये.
का बरं?
हो.
असा बॉडी बिल्डर आहे तो, एकदम बॉडी
मी पण आता जिम लावतो.
ओ
या.
हा, मी पण जिम लावतो हे बा.
अरे. ए बाबा, ती त्याची स्वतःची जिम आहे, बॉडी बिल्डर येतो.
चड्डी फाडशी तेवढीच आहे.
त्याला म्हण त्याची स्वतःची जिम आहे.
मी काय कमी काय?
अरे चड्डी फाडशी तेवढीच आहे.
तू काय जिम लावतोस?
चड्डी फाडू द्या, फाडू द्या, दुसरी घेईन मी.
हा तेवढीच आहे फाडशी. हा सगळं दुकान,
पण त्या हिच्या बॉयफ्रेंडची फाडीन मी.
काय?
चड्डी.
हा, चड्डी.
सगळं दुकान उघडं फाडशील, जरा जागा थांब.
मी तुझ्या माहितीसाठी सांगते, तिचा जो बॉयफ्रेंड त्याची स्वतःची जिम आहे बरं का, जिम.
नाही नाही, हा,
तुला आता करायची आहे जिम, त्याची स्वतःची जिम आहेच.
हो, तुम्ही राहू द्या,
हा.
मी विकत घेईन त्याला, जिम सगळं विकत घेईन त्याला मी.
तुम्ही राहू द्या, तुम्ही राहू द्या.
होय, पैसे द्या
हा.
काय
एक रुपया आहे का घरात?
मला.
तुझी बायकोची मारायला पाहत या तुझी बायको
हं? मग ती शिकली.
मग माझी ताई काही कमी आहे का?
अरे फारच जाब केली तुझ्या बायको आता एवढ्यात
अहो.
हं?
जाम केली.
लय जाब केली.
तुम्हाला काय म्हणायचंय?
हा ना.
तुम्ही माझ्यावर येऊ नका, समजलं ना?
ओ, काय कळतं का तुम्हाला किती फिगर मेंटेन आहे ती?
अहो त्याचा बाप पण तसाच आहे ग.
काय मला तर काही चमका करू कोणच.
हम्म.
तुम्ही कशाला बघताय?
बरं ऐका ना, मिटून घ्या.
आणि काय चमकाला काय पाहिजे?
ऐका, शेवटचं लग्न करू आपण.
ए भाऊ बाबर चला आपल्या आपल्या घरी.
हा चला चला चला.
ऐका ना. हो
नाही नाही, आम्हाला करायचीच नाहीये.
नाही नाही नका नका येऊच नका तुम्ही.
नाही नाही, लय झालं आता.
ए मोना, मोना
ए,
ए, ही मोना सोना कोण नाही बरं का. माझं नाव काय आहे?
काय?
पूर्वा.
पूर्वा.
हा, पूर्वा मी पश्चिम,
काय
कानाखाली
दक्षिण उत्तर.
काय?
काडी काढून दक्षिण तुझ्या जा इथून.
हा चल चल, आपण आपल्या घरी जाऊ, चल.
ऐ ऐ ऐ
अरे चंद्र,
हा.
हिला उद्या आहे ना, उद्या हिला पहिले बसू
पौर्णिमाचा चंद्र माझा तू.
ए, आमाशाचं काळ
दे ट्रेन.
बरं रात्री
तोंडाचा तू.
ए तुझे दाजी काय म्हणतात बघ.
घराच्या बाहेर काढू नका
उद्या सकाळी तू ट्रेन निघून जा.
बरं का?
हा चालेल.
मी सोडायला जातो तिला, सोडायला.
काही गरज नाहीये.
काय गरज आहे तुला? तुला ट्रेन खाली घालीन, ट्रेन खाली घालीन.
मी काय ते हिला रात्रीच्या घराच्या बाहेर काढू नका.
ट्रेन खाली मी झोपन, मी रेल्वे पुढे झोपन, पण हिच्या सोबत लग्न करीन.
हा गाडी तुला. हा हा जर रेल्वे गेली का मग उठेल, मग लग्न करतो.
हा चालेल चालेल, झोप झोप झोप. रेल्वे तुझ्या अंगावरून जाईल.
हा
ह्याच काय, ह्याच
रेल्वे तुझ्यावरून गेली का मग काय मर्द पाहतो आणि मग तुझ्या संग लग्न लावतो.
त्याचा वरचं तिकीट निघन डायरेक्ट जाईल
अहो याच काय,
हा हा हा.
तो.
याचं काय डोकं फिरलंय की काय येडा झालाय तो? ए चल आपण जाऊ, चल. आणि तू ए, ए, तू कुठे येतोस?
ओय, माझ्या
हो
बरं, न्या
मागे यायचं.
त्याला पकडा तरी.
न्या आजचे दिवस त्या.
हो,
ए न्या आजचे दिवस तुमच्या मुक्कामी.
काय
मी चहा पिऊन येतो, चहा पिऊन.
नाही नाही, काही गरज नाही, काही गरज नाही.
न्या आजच्या मुक्कामी, तुमच्याकडे मुक्कामी न्या त्याला.
तू काय आमच्याकडे येऊ नकोस. ए ए चल चल चल.
ए ने मुक्कामी न्या, जा द्या.
त्याच त्याच नाही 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 नाही.
ए बाबा ए
ए तू जा, आमच्या घरी येऊ नको, चल.
अगं राहू द्या आजचे दिवस मुक्कामी राहू द्या.
जाय
नाही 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 नाही
काठी दे, दे तू, निघ इथून, निघ.
आजचे दिवस राहू दे राय बाई, राहू दे रा मुक्कामी राहू
नाही नाही
मार मला, मार
द्या.
नाही नाही आमच्याकडे नको.
मार.
ओ तुम्ही पकडा त्याला, पकडा.
अरे बाई, ए महापोराला मारू नको,
झालं तुम्ही जा.
अगं तू चल ग, त्याच्या कुठे नादी लागतेस?
महापोराला मारू नको. हा आजचे दिवस
निघ.
अगं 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 चल पूर्वा, तो वेडा आहे, तो वेडा आहे, तो चल, त्याच्या कुठे नादी लागू.
मुक्कामी नाही, जाय रे जाय, जाय ना मुक्कामी.
पुढे नेतो.
ए ने, याला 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 एखादी क्वार्टर पास जाय.
नाही नाही नको नको. हम्म. नाही नाही
यांच्या संग जातो मी.
हा मग एखादी क्वार्टर पास टाक त्याला.
अ मला न्या ना घरी.
मी त्याला संध्याकाळी घरी नाही.
खरं का?
दारू बिरू पिऊन मस्त बाहेर खर्च करायचा मटणाला आपल्या.
हो. हा,
हा दारूचा मटणाचा का.
ए चार पाच पाहू नको.
हा
हजार हजार घालीन, हजार.
हा जाय
बाई मटण बाहेरच खाऊ, दारू बाहेरच पिऊ आणि मग जाऊ घरी.
बिंदास बिंदास.
हायला भारी, तुमचा मित्र भारी
अरे मित्र
<laughs>
आहे.
लय भारी आपला.
<laughs> जमन आमचं, जमून द्या बरं का तेवढं. हा.
मागच्या वेळेस तेव्हा आम्हीच दाबलं ते ठेकेच्या पुरीचं नाही का.
ते काय हो बघा आमच्या घरात पडी ना, हा जो पण पडीच आम्ही झोपू घरात.
हम्म.
असं ना करू रे मा पोर आहे ना, पाण्या पावसाचं आहे ना.
<laughs> नाही नाही अरे डेक नाही लय घरात पोर लाल करून टाकली ते
नाही काय नाही, काय नाही,
नाही काय नाही, काय जाऊ सहन करेल तो.
काय. <laughs> हा?
पोरीसाठी सहन करीन मी.
खरं खरं त्याची ओळख पाळख होईल.
हा हा
बरं बघू जरा संध्याकाळी बस
हा हा
हा, आणि तेवढं मनावर घ्या आमच्या लग्नात बरं का.
संध्या. हा हा चालेल चालेल हो
हा जमन ना?
चल.
हो.
हा.